इथे खूप हाय लेवलचे पोरं आलेले आहेत आणि कॉम्पिटिशनही इथं खूप चांगलं आहे. जसे की खेलो इंडिया युथ गेम्समध्ये सिलेक्ट होण्यासाठी आपल्याला खूप मोठं क्रायटेरिया वगैरेमध्ये फिट व्हावं लागतं. जसं की मी स्वतः अंडर 19 स्कूल गेम्समधनं सिलेक्ट झालं आहे, काही पोरं अंडर 17 स्कूल नॅशनलमधनं सिलेक्ट झालेले आहे आणि काही फेडरेशन अंडर 17 नॅशनलमधनंही सिलेक्ट झालेले आहेत. तर ऑलरेडी ह्या गेम्सचं लेवल खूप हाय आहे. फॉईल बॉईज इंडिव्हिज्युअल इव्हेंटमध्ये सिल्वर मेडल भेटला आहे आणि इथे कॉम्पिटिशनचं लेवल जसे तुम्हाला माहिती आहे खूप हाय आहे आणि सिलेक्ट होण्यासाठी तुम्हाला खूप क्रायटेरिया वगैरे पार करू लागतं. राज्य सरकारने आमच्यासाठी छत्रपती संभाजीनगर इथे कॅम्प, एक आठवड्याचं कॅम्प ठेवलं होतं. त्याच्यात आम्हाला खूप चांगले कोचेस भेटले, त्यांच्याकडनं आम्ही खूप खूप चांगले लेसन्स वगैरे घेतले आणि आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटले आणि त्याच्यामुळं आमच्या इथं परफॉर्मन्स वगैरेही चांगलं झालं आहे.
माझं नाव साईप्रसाद संग्राम जंगवाड. आज मी युथ गेम्समध्ये गोल्ड मेडल मिळवलं. सरांनी सांगितलं जसं मार्गदर्शकाखाली मी आज मेडल मिळवलं. आणि
कशी तयारी केली होती या स्पर्धेसाठी?
आमची तयारी महाराष्ट्र, हे माझी दुसरी खेलो इंडिया आहे.
ही खेलो इंडिया तुझी किती?
आणखीन तयारी महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर येथे कॅम्प ठेवला होता. तिथं चांगल्या पद्धतीने सराव झालेला होता. तिथं पण कोचेस होते, Dudhare sir, Pawan sir, Shilpa madam, Tushar sir सगळे.
आजच्या मॅचमध्ये काय चॅलेंजेस होते, कशी गेम खेळला?
आजच्या मॅचमध्ये चॅलेंजेस म्हणजे बस ठीक होतं. चॅलेंजेस म्हणजे तेवढं काही वाटलं नाही, पण गडबड करायचं नव्हतं, बस एवढं होतं.
भविष्यात काय ध्येय असणार आहे?
भविष्यात आपल्या महाराष्ट्रासाठी नंतर भारतासाठी मेडल मिळवणं बस.
खेलो इंडिया युथ गेम्समध्ये महाराष्ट्राचा तलवारबाजी संघ सहभागी झालेला आहे. त्या संघाने पहिल्याच दिवशी रौप्य पदकाने या गेम्सची सुरुवात केली आणि आज दुसऱ्या दिवशी सुवर्ण पदक महाराष्ट्र संघाला मिळालेलं आहे. साईप्रसाद जंगवाड या खेळाडूने महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे. या तलवारबाजी संघाचे प्रशिक्षण शिबिर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकदम दर्जेदार आपल्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटने सर्व सुविधा या खेळाडूंना दिल्या होत्या. त्यामुळे त्यांचं प्रशिक्षण शिबिर चांगले झाल्यामुळे इथे आज आपल्याला 2 दिवसातच 2 पदक पटकावले आहे महाराष्ट्राने. तिथून पुढे पण अजून 3 दिवसाच्या स्पर्धा शिल्लक आहेत, तर आपल्याला अजून भरपूर पदके मिळवतील अशी आशा महाराष्ट्राच्या तलवारबाजी खेळाडूंकडे आहे. त्याबद्दल मी सर्व आपल्या महाराष्ट्र स्पोर्ट डिपार्टमेंट तसेच सगळे प्रशिक्षक वगैरे त्यांचं सगळ्यांचे आभार मानतो.